महाराजांची जयंती मोठ्या दिमाखात साजरी करण्यात आली आहे. यावेळी तमाम शिवभक्त या सोहळ्यात सहभागी झाले होते. शिवरायांच्या विचारांनी समाज घडवण्यासाठी छत्रपती शासन या सामाजिक सेवाभावी संघटनेच्या वतीने 3 दिवसीय सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. त्यात 17 फेब्रुवारी ते 19 फेब्रुवारीपर्यंत रोज 8 ते 11 शिवचरित्र वाचन सोहळा संपन्न झाला आहे.
एक पुरुषास आरंभी अनुकूल झाले तेवढे बस झाले आणि जिजाबाई मातोश्रींनी त्यांच्या सुपीक मनोभूमीत लावलेल्या स्वराज्य साधन प्रीतीचे सदबीज उत्तम प्रकारे अंकुरित होऊन त्या माऊलीच्याच हाती त्यांचे यथास्थित सिंचन वारंवार झाले व त्यास अनुकूल परिस्थितीचे उत्साह टाकणारा असा झाला. त्या स्वराज्य रूप विशाल वृक्षाच्या मधुरतम फलांचा आस्वाद काही काळ महाराष्ट्रीयांस घडून ते महाराज की जय. स्वराज्याचं बीज शिवाजी महाराजांनी लावलं हे आपण बघितलं आणि या बीज लावण्याचं काम शिवाजी महाराजांकडून कोणी करून घेतलं? जिजाऊ मातेंनी करून घेतलं. 1643 शिवाजी महाराज विजापूरवरून आले आणि विजापूरला त्यांनी काय बघितलं की आपलेच मराठे सरदार, आपलेच हिंदू सरदार मोगलांची चाकरी करीत आहेत आणि याबद्दल कोणाला खंत वाटत नव्हती. करू लागले, आपल्या प्रजेमध्ये राहणाऱ्या लोकांचं निरीक्षण करू लागले, त्यांच्या जीवन पद्धतीचा अभ्यास करू लागले आणि आपल्याच लोकांचे किती हाल होत आहे, त्यांना अंग झाकायला कपडे सुद्धा नाहीये.
तसेच 17 फेब्रुवारी रोजी सायंकाळी 6:30 ते 8:30 पर्यंत सांस्कृतिक कार्यक्रम देखील घेण्यात आले आहेत.
दुखायला लागले. आई भवानी शिवाई देवीचं दर्शन घेतलेलं आहे. आई, जे बाळ माझ्या पोटात वाढतं ते यवनांचा काळ आहे आणि त्यासाठी शिवनेरीवरती तुझ्या दर्शनाला आले. आणि आऊसाहेबांना शिवनेरी आणल्यानंतर दुखायला लागले. एक दिवस गेला महाराज, दुसरा दिवस गेला, तिसरा दिवस उजाडला. एक दासी बाहेर पळत आली, काय म्हणाली? शिवनेरी जन्म घेतला महाराज, यवनांचा काळ जन्माला आला. हिंदू धर्माचा सूर्य त्या शिवनेरीत उगवला गेला. एकेकाळी सह्याद्री हसला, बाळ जन्मला, मुलगा झाला शहाजी राजाला, मुलगा झाला शहाजी राजाला, आनंद झाला राष्ट्राला, महाराष्ट्राला जी, महाराष्ट्राला जी. शिवनेरीला पाळणा बांधिला, रेशमाची दोरी पाळण्याला, जिजाबाई हलवी बाळाला, अंगाई.
हाती पाण्याला शिवाजी ठेवले नावाला शिवाजी. सगळ्या राजांमध्ये होत. 60,000 फौज घेऊन अफजल खान ज्यावेळेस प्रतापगडाच्या पायथ्याशी आला महाराज, राजांची फौज मुठभर होती पण सात्विकता होती, खरेपणा होता आणि हिंदवी स्वराज्य स्वप्न रंगवायचं हे आई भवानीचा आशीर्वाद होता. आणि जिथं सत्य असतं महाराज तिथं असत्याचं बळ किती असलं तर त्याचा उपयोग होत नाही, कारण सत्याची ताकद मोठी आहे. शाहिरान साज चढविला, साज चढविला, पूर्ण चढून शाहिरीचा झाला. आज गायलं शिवाजी राजाला, आज गायलं शिवाजी राजाला, तुमच्या आमच्या स्वर्गातो पोवाड्याला गातो पोवाड्याला जी जी, गातो पोवाड्याला जी जी, गातो पोवाड्याला जी जी. छत्रपती शिवाजी महाराज की.
तर 18 फेब्रुवारी रोजी विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी वक्तृत्व स्पर्धेचे देखील आयोजन करण्यात आले होते.
जिजाऊ मासाहेब, शेतकऱ्याच्या मिरचीच्या देठालाही हात लावू नका, शेतकऱ्याच्या मिरचीच्या देठालाही हात लावू नका, नाहीतर तुमचे हात कलम केले जातील, असे स्वतःच्याच सैन्याला बजावणारे छत्रपती शिवाजीराजे भोसले. सिंहाच्या जबड्यात घालून हात मोजिले जाते जात मराठ्याची, छत्रपती संभाजीराजे भोसले. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, विचार मंचावर उपस्थित असलेले सर्व मान्यवर, येथे जमलेले माझ्या तमाम मराठ्यांनो, शिवरायांच्या सुपुत्रांनो, छत्रपती शासनच्या मर्द मावळ्यांनो, माता भगिनींनो व माझ्या बालमित्रांनो, मित्रांनो, शिवजयंती निमित्त दोन शब्द बोलण्याच्या आयोजकांनी मला परवानगी दिली, त्याबद्दल प्रथमतः मी त्यांचे आभार मानतो आणि माझ्या भाषणाला सुरुवात करतो. सूर्य कधी कुणाच्या तळ हाताने झाकत नाही, हिमालय कोणाच्या बापालाही वाकत नाही. मी खरे बोलतो, कोणाची अडवायची ताकद नाही आणि ही ताकद देण्याचे काम आम्हाला छत्रपती शासनानेच दिले आहे आणि छत्रपती शासनच्या विचारांचा मी पाईक आहे याचा मला अभिमान आहे. मित्रांनो, जिजाऊ मासाहेबांनी शिवाजी महाराजांना एक आदेश दिला, शिवाजी राजे घोड्यावर बसा, हातात तलवार घ्या आणि शत्रूचा निपात करा. ही जिजाऊ मासाहेब तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभी आहे. आया बहिणीची इज्जतीची लपतरे वेशीवर टांगली जात असून त्यांच्या किंकाऱ्या घरात बसून ऐकणे मराठ्याच्या अवलादीला शोभणारी गोष्ट नाही. मित्रांनो, शिवाजी महाराजांचा जन्म 19 फेब्रुवारी 1630 रोजी पुणे जिल्ह्यातील जुन्नर तालुक्यात शिवनेरी किल्ल्यावर झाला. त्यांना लहानपणी जीवाला जीव देणारे मावळे मिळाले. येसाजी कंक, जीवा महाला, शिवा काशीद इत्यादी त्यांना जीवाला जीव देणारे मावळे मिळाले.
मित्रांनो, शिवाजी महाराजांनी या मावळ्यांसोबत पुरामध्ये हा किल्ला जिंकला. त्या किल्ल्याचे नाव प्रतापगड असे ठेवण्यात आले. प्रतापगडाच्या पायथ्याशी 10 नोव्हेंबर 1659 रोजी शिवाजी महाराजांनी अफजल खानची भेट घडली. या अफजल खानाच्या शिवाजी महाराजांच्या भेटीत शिवाजी महाराजांनी मोठा शामियाना उभारला. या शामियानात खान येताच म्हणाला, हा हा हा, इतनी दौलत हमारे बाप दादा के पास नहीं जितना इस काफिर शिवा के पास है. शिवाजी महाराजांनी पहिल्या पाऊल शामियानात टाकते शिवाजी महाराज मागे फिरले तेव्हा पंतांना विचारले. पंत म्हणजे शिवाजी महाराजांचा विश्वासू वकील. शिवाजी महाराज पंत खानाने त्याच्या भाषेत पंतांना विचारले, हा हा हा, शिवाजी बाहेर क्यों गया? पंत म्हणाले, ते तुम्हाला साहेबांना घाबरले आहेत. खानाने या भेटीच्या वेळेस दगा फटका केला. खानाने डाव्या हाताने शिवाजी महाराजांची मान दाबली, कट्यारीचा वार केला आणि शिवाजी महाराजांच्या पाठीवर वार केल्यावर आतमध्ये चिलखत असल्यामुळे शिवाजी महाराज बचावले.
सगळे अंगावरती चाल करून येतात. अशा वेळी यज्ञात आणि सज्ञात समिधा अर्पण करण्यासाठी बसलेला होता तो माणूस. त्याला माहिती होतं, या यज्ञात आणि सज्ञात जर मी एक समिधा अर्पण करू शकलो तर अन्याय आणि अत्याचाराने माखलेल्या नद्यांचे तीर पुसून टाकील, वाचलेले जबडे फाडून टाकील, त्यात कोरेल शुद्ध सात्विक समतेची रांगोळी, जिचा शेवटचा ठिपका असेल प्रणवाचा आणि पूर्णत्वाची स्वप्ने पाहणारा त्या मानवाचा. तो पूर्णत्वाची स्वप्ने पाहणारा माणूस म्हणजे आदरणीय छत्रपती शिवाजी महाराज. आणि त्यांच्या जीवनचरित्रावरती आपल्या समोर बोलण्यासाठी उभा आहे मी ठाकरे किरण, कोपरगाव इथून आलोय. विषय मांडतोय छत्रपती शिवाजी महाराज. मुळात छत्रपती शिवाजी महाराजांची या महाराष्ट्राला गरज का होती, हे नाव महाराष्ट्राच्या बिरुदावलीत का जोडलं गेलं, त्याचा ज्यावेळी आम्ही इतिहासात आढावा घ्यायला लागतो त्यावेळी असं लक्षात येतं, किसी के पेट से सांप पैदा हुआ था, किसी के पेट से आप पैदा हुआ था, लेकिन जिजाऊ एक ऐसी माँ थी यारो जिसके पेटों से बापों का बाप पैदा हुआ था. ज्या बापानं या महाराष्ट्राला अखंड कुलदैवत देण्याचं काम केलं, नवे नवे इथल्या प्रत्येक चिरडल्या जाणाऱ्या भरडल्या जाणाऱ्या माणसाला जगण्याची उर्मी देण्याचं काम केलं आणि रक्ताचा सडा शिंपडला जात होता. पाच पाच सत्ता आमच्या छाताडावरती थैया थैया नाचत होत्या, या छत्तांना परतवून लावण्याचं काम केलं होतं. म्हणजे आमच्या इथल्या माणसांना, गोरगरीब समाजाला, रयतेला जगण्याचं बळ देण्याचं काम करणारं सगळ्यात महत्वाचं व्यक्तिमत्व कोणतं असेल तर शिवाजी महाराज. मग शिवाजी महाराज इतक्या मोठ्या पदावरती का जाऊन पोहोचले, त्यांच्या नावापुढे छत्रपती हे नाव आम्ही का लावायला लागलो, याचा ज्यावेळी इतिहासात आढावा घ्यायला लागतो त्यावेळी असं लक्षात येतं, छत्रपती शिवाजी महाराज ज्यावेळी 8-10 वर्षांचे होते, बंगलोरला गेले होते, त्यावेळी मासाहेब जिजाऊ बरोबर बंगलोरला गेलेले असताना शहाजी महाराजांच्या एका महालामध्ये नाच गाण्याचा कार्यक्रम सुरू होता. छत्रपती शिवाजी महाराज बाळराजे त्या ठिकाणी जाऊन बसले. बाळराजे त्या ठिकाणी कार्यक्रमात बसल्यानंतर मासाहेब जिजाऊंना ही बातमी कळाली. मासाहेब जिजाऊ तडतडा त्या ठिकाणी चालत गेल्या, छत्रपती शिवरायांचा कान धरला, ओढत फराफरा बाहेर आणलं, दोन कानाखाली मारल्या. बाळराजे रडायला लागले आणि मासाहेबांना विचारत होते, मासाहेब आम्हाला का मारलं, आमची काय चूक आहे, मोठे महाराज सुद्धा नाच गाण्याचा कार्यक्रम बघतायत, मग आम्ही कोणता गुन्हा केला? त्यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांना मासाहेब जिजाऊंनी केलेला पहिला महत्वाचा संस्कार होता. मासाहेबांनी बाळराजांना उत्तर दिलं, की बाळराजे, आज तुम्ही या नाचगाण्याच्या कार्यक्रमात बसला, हरकत नाही, परंतु मला महाराष्ट्रात बाया नाचवणारा नाही तर बाया वाचवणारा शिवबा घडवायचा आहे. मला वाटतं असा बाया वाचवणारा छत्रपती शिवाजी महाराज महाराष्ट्राला देण्याचं काम एका पवित्र कुसेने केलं. ती कूस म्हणजे मासाहेब जिजाऊंची. खरं तर ज्यावेळी आम्ही महाराष्ट्राच्या सबंध प्रवासाचा विचार करायला लागतो, आज सुद्धा 350 वर्षानंतर इथल्या प्रत्येक माणसाला छत्रपती शिवरायांचं नाव घेतल्यानंतर प्रत्येकाचं रक्त सळसळतं. नवे नवे छत्रपती शिवरायांचं नाव घेतल्यानंतर जगण्याची उर्मी यायला लागते. आज सुद्धा इथल्या कित्येक मुलांना आत्महत्येचे विचार जर मनात येत असतील तर शिवचरित्र वाचल्यानंतर त्या माणसाच्या मनातले आत्महत्येचे विचार परावृत्त होऊन जातात. इतकं मोठं प्रचंड व्यक्तिमत्व या महाराष्ट्राला मिळालं ते म्हणजे फक्त आणि फक्त तुमच्या माझ्या प्रत्येकाचं पवित्र काम इथून पाठीमागच्या आयुष्यात काहीतरी असावं. कारण सात सात पिढ्यांनंतर सुद्धा आज या महाराष्ट्राला कित्येक बिरुद लावली गेली, कित्येक महापुरुष जन्माला आले, परंतु तरी सुद्धा त्या महापुरुषांमध्ये सगळ्यात अग्रस्थानी नाव कुणाचं घ्यावं लागतं तर ते छत्रपती शिवरायांचं घ्यावं लागतं. मग माझा एक कवी मित्र फार सुंदर म्हणायला लागतो, शिवबाराजे पुन्हा एकदा रणांगण पेटलं पाहिजे, आदिल निजामाचं काळीज पुन्हा एकदा फाटलं पाहिजे, छातीवरती सोडा आता पाठीवरती वार आहे, दिनाबलांनी चालवलेला तुमच्याच नावाचा वार आहे, अष्टप्रधान मंडळ तुमचं त्यांच्या पायातील चाळ आहे, त्यांना सुद्धा नाचण्याची बंदी घातली पाहिजे. म्हणून म्हणतो शिवबाराजे पुन्हा एकदा रणांगण पेटलं पाहिजे. संभाजीचा विचारू नका राजे, छावा आता खुशाल आहे. पोस्टरवरती संभाजी, मावळ्यांच्या तोंडात मात्र मावा आहे, त्या माव्याचा सुद्धा भाव आता कायमचा संपला पाहिजे. म्हणून म्हणतो शिवबाराजे पुन्हा एकदा रणांगण पेटलं पाहिजे. आया बहिणींची इज्जत वाचवणारा इथं कोण वाली आहे? आया बहिणींची इज्जत वाचवणारा इथं कोण आणि वाली आहे? मिनी शॉर्ट मॅनेला इतर कॉलेजची शान आहे, उघडी नागडी इज्जत वाचवायला पुन्हा एकदा सुरत लुटलं पाहिजे. म्हणून म्हणतो शिवबाराजे पुन्हा एकदा रणांगण पेटलं पाहिजे. शेवटी सांगतो शिवबा दुःख फार मोठं आहे, शेवटी सांगतो शिवबा दुःख फार मोठं आहे, शेतकऱ्यांच्या गळ्यात फास, सरकार मात्र खोटं आहे, 12-12 तासांचं भारनियमन आमच्या पुढाऱ्यांना अजून सुद्धा छोटं आहे, हे भारनियमन सुद्धा कायमचं संपलं पाहिजे. म्हणून म्हणतो शिवबाराजे पुन्हा एकदा रणांगण पेटलं पाहिजे. असा रणांगण पेटवण्याची वेळ तुमच्या आणि माझ्यावरती आज निर्माण झाली आहे. कारण छत्रपती शिवरायांचं नाव घेऊन आणि फक्त शिवजयंत्या साजऱ्या करून हा विचार परावर्तित होणार नाही, तर प्रत्येकाला शिवरायांना कृतीत उतरावं लागेल, प्रत्येकाला संघर्ष करावा लागेल. शिवरायांचं व्यवस्थापन, शिवरायांची समाजनीती, शिवरायांची माणुसकी, शिवरायांचा मानवता धर्म हा प्रत्येकाला स्वतःमध्ये अंतर्भूत करून समाजासाठी जगायला प्रेरित झालं पाहिजे. त्याचवेळी खऱ्या अर्थानं छत्रपती शिवाजी महाराज हे प्रत्येकाला कळालेले असतील आणि छत्रपती शिवाजी महाराज कळून घ्यायचे असतील तर फक्त शिवजयंती आणि शिवमहोत्सव साजरे करून आपल्याला भागणार नाही, तर याच्या पुढची पावलं सुद्धा आपण प्रत्येकाने टाकायला हवी.
मुख्य दिवशी म्हणजेच शिवजयंती दिवशी शिवचरित्र वाचन समाप्ती करत 387 किलो प्रसाद वाटप करण्यात आला आहे. यानंतर ढोल पथक, वारकरी संप्रदाय, लेझिम, महिलांना फेटे, पुरुषांना कुर्ते, लहान मुलांचे ड्रेस कॉम्पिटिशन ठेवत श्रींच्या पारंपरिक पालखी व मिरवणुकीचा सोहळा शिवप्रेमींच्या उत्साहात संपन्न झाला आहे. मिरवणुकीनंतर महाआरती व शिवपूजनही करण्यात आले आहे. तमाम शिवभक्तांच्या मांदियाळीत रयतेचा राजा छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती मोठ्या दिमाखात, मोठ्या उत्साहात संपन्न झाली आहे.
प्रथमान्यास एह नाथं महिमा सचत्र यत्र पूर्वे सांध्या सन्ति देवाः. ॐ राजाधिराजा.
खूप आनंद वाटतो आहे आणि अशाच प्रकारे पुढेही सुरू राहावं असं इच्छा आहे.
तसेच आज त्यांनी.
तसेच शिवबांना जे जाऊन निघाले हे सर्व महिलांना कळालेलं आहे.
मला असं वाटतं की प्रत्येक वेळेस इथे बाबा म्हणजे शिवांची पालखी हे मुलं उचलायचे, पण यावेळेस छत्रपती शासनाने असं आयोजित केलं होतं की स्त्री पुरुष समान आहे, तर मग मुलं जसे उचलू शकतात त्याचप्रमाणे आज मुलींनी सुद्धा ही शिवांची पालखी उचलली आहे आणि त्याची मिरवणूक भरे खूप मोठी, चांगली आणि खूप व्यवस्थितरित्या पार पडलेली आहे. आम्ही प्रथम पहिल्या दिवशी आम्ही शिवचरित्र वाचण्यास सुरुवात केली. पहिल्या दिवशी आम्ही काही अध्याय वाचले. त्यानंतर त्याच संध्याकाळी डान्स सांस्कृतिक कार्यक्रम ठेवण्यात आला. दुसऱ्या दिवशी देखील पारायण वाचण्यात आले आणि त्यानंतर वक्तृत्व स्पर्धा ठेवण्यात आली. तिसऱ्या दिवशी पारायण वाचून लगेचच शिवांची मिरवणूक काढण्यात आली.
प्रतिनिधी ललित घोरपडेसह सुचिता कुलकर्णी, SP 24 तास, शिर्डी. युवा शिर्डी ग्रामस्थ यांच्या वतीने शिवजयंती उत्सव सोहळा 2017 आयोजित करण्यात आला होता. महाराजांची जयंती साजरी करत यावेळी तमाम शिवभक्त सोहळ्यात सहभागी झाले होते. तर अनेक कार्यक्रमांचे यावेळी आयोजन करण्यात आले होते. शिवजयंती निमित्त विविध कार्यक्रम आयोजित करून अनेक शिवप्रेमींनी आपले शिवप्रेम दाखवून दिले आहे. युवा शिर्डी ग्रामस्थ आयोजित कार्यक्रमात सर्व मान्यवरांच्या उपस्थितीत महाराजांचा अभिषेक व महाआरती संपन्न झाली.
केशवाय नमः स्वाहा, ओम नारायण नमः स्वाहा, ओम माधवाय नमः स्वाहा, गोविंदाय नमः, विष्णवे नमः, मधुसूदनाय नमः, त्रिविक्रमाय नमः, वामदेवाय नमः, प्रद्युम्नाय नमः, अनिरुद्धाय नमः, पुरुषोत्तमाय नमः, धनुर्धराय नमः, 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 सर्वेषां प्राणायामे विनियोगः. ज्योतिर्मसमृत ब्रह्म भर्वजनमः.
मातृदेव
मातृदेव भव, पितृदेव भव, आचार्यदेव भव, अतिथिदेव.
पुराणोक्त पुण्यफल प्राप्त्यर्थम अद्यदिन प्रतिमासिक निमित्तेन छत्रपती शिव जन्मोत्सव पूजन सहित सकल शिर्डी ग्रामस्थ जनानां मनोइच्छित मनोकामना परिपूर्णता प्राप्त्यर्थं यथाशक्ती यथा भक्ती यथा ज्ञानेन मिलित उपचार द्रव्यैः पूजनं च अहं करिष्ये. खाली सोडून तत्र
निर्विघ्नता सिद्ध्यर्थं महागणपतिं च स्मरणं च करिष्ये. देव सर्वकार्येषु सर्वदा.
हरेः आचमनीयं समर्पयामि.
ओम.